अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज सन्माननीय आशुतोषदादा काळे साहेब यांच्या प्रचारार्थ ही जी कॉर्नर सभा आयोजित केली आहे, त्यानिमित्ताने उपस्थित असलेले आशुतोष दादा, मंचावर उपस्थित सर्वच परिसरातील नागरिक बंधू भगिनी, खरं तर ही निवडणुकीच्या अगोदर आपण मागची निवडणूक आठवायला पाहिजे आमदारकीची. त्या आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर या कोपरगावमध्ये 21 दिवसाआड पाणी असा हा ज्वलंत प्रश्न होता आणि तो धागा पकडून दादांनी त्यावेळेस सगळ्यांना आश्वासित केलं की या कोपरगावचा पाणी प्रश्न मी स्वतः आवर्जून सोडवणार. आणि आज ही निवडणूक आहे, या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी दिलेला शब्द पूर्ण केला. आज कोपरगावकरांना 3 दिवसाआड पाणी मिळतंय आणि उद्या पुन्हा निवडून आल्याच्या नंतर कोपरगावकरांना रोज पाणी मिळणार, हे देखील आश्वासन आशुतोष दादा यांचं आहे. मला वाटतं दादांनी काम करत असताना गेल्या 5 वर्षामध्ये अनेक समाज घटकांना जवळ घेऊन, जाती धर्मातील लोकांना जवळ घेऊन एक विकासाची दिशा या कोपरगाव तालुक्याला दिली आणि त्या माध्यमातून सगळा विकास, सगळ्या जाती धर्माचा समाज बांधव असतील त्यांचा सगळ्यांचा विकास या आशुतोष दादांच्या मार्फत झाला. परंतु काही लोकांना काय आहे, समोर कालच्या सभेमध्ये काही जण बोलले, तळ्याचं काम आम्ही केलं म्हणे, मला सगळ्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला आणि तळ्याचं काम केलं म्हणे. किती हास्यास्पद गोष्ट आहे. मला असं वाटतं दादांना त्यांच्या वडिलांनी ही गोष्ट आवर्जून सांगितलेली होती की कोपरगावचा पाण्याचा प्रश्न हा खूप ज्वलंत आहे आणि अशोक दादांच्या म्हणण्यानुसार त्यांनी तो धागा पकडून या कोपरगावला पाणी दिलंय. दुसरी हास्यास्पद गोष्ट अशी, काल ते बोलले, काल एका कार्यकर्त्याचा व्हिडिओ दाखवला, म्हणे कार्यकर्ते यांचे आमचा बाप काढता म्हणे, मी शिक्षकाचा मुलगा आहे. अरे बाबा, आशुतोष दादांवर खालची पातळी करायला गेला. हे मला या निमित्तानं त्यांना सांगायचं आहे. टीका टिप्पणी करताना दादांवर खालच्या पातळीवर जाऊन कुणीही टीका टिप्पणी करू नये आणि जर कुणी ऐकणार नसेल तर त्या पद्धतीने कार्यकर्तेही त्यांचा रिप्लाय देणारच, ही साहजिक गोष्ट आहे. परंतु ही ते बोलण्याची वेळ नाही. आज आपण सर्वजण दादांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. दादा या भागातले या ठिकाणी आपण सर्वजण दादांना पाठिंबा देण्यासाठी जमलेलो आहोत.
कार्यक्रम में फोन करता.
दादा, या भागात जी कामं झालेली आहेत ते आपल्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत, परंतु ह्या अन्नपूर्णा नगरचा जो काही हे दत्त मंदिर आहे, शेजारी महादेवाचं मंदिर होतंय, तर ह्या दत्त मंदिराला आपण चारी बाजूने आपल्यामार्फत वॉल कंपाऊंड करून इथं प्लेवर ब्लॉक बसवण्याची सुविधा करून देण्यात यावी, अशी या संपूर्ण अन्नपूर्णा नगरच्या वासियांच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो. आणि येत्या 20 तारखेला, 23 तारखेची तर औपचारिकता बाकी आहे, पण येत्या 20 तारखेला एक नंबर बटन दाबून आपण सन्माननीय आशुतोष दादांना प्रचंड बहुमताने विजयी करून द्यावा. या महाराष्ट्रामध्ये जेवढे काही आमदार आहेत निवडणुकीला उभे, आपला दादांचा नंबर एक आहे. दादांनी कामही एक नंबर केली आहेत, तर लीडच्या बाबतीत दादांना आपण एक नंबरच आणाल या पद्धतीनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. म्हणून दादांचा घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सगळ्यांनी दादांना मतदान करावं ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.